नमस्कार मंडळी, मी आहे समिता आणि स्वागत आहे तुमचं Marathi Momमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत Dona Paula बीचवरती आणि हे बीच ते आहे ज्याच्यावरती ना ज्या बीचवरती सिंघम मूवीची शूटिंग झाली होती. तर हा बघा पार्किंग एरिया आहे. आम्ही आता गाडी पार्क केली आणि आता चाललो आहोत बीचकडे. तर आज दुकानं हे सगळे बंद आहेत, नाहीतर इथे दुकानं खुले राहतात. मे बी आज संडे आहे म्हणून बंद असतील. तर हे बघा, हे सेल्फी पॉईंट आहे वरचं आणि ते एंट्री फी आहे ॲडल्टची फिफ्टी रुपीज आणि मुलांची दहा वर्षाचे वर जे असतील ना मुलं त्यांची पंचवीस रुपये. तर आम्ही तिकीट घेतली आणि गेलो आता आतमध्ये. तर व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप छान व्ह्यू आहे आणि खूप असं सुंदर तिथे हवा सुरू होता. हवा खूप मस्त थंडगार सुरू होता तिथे आणि रात्रीनं खूप छान वाटते तिथे, कारण लाईटिंग वगैरे हे हे इकडे बघू शकता तुम्ही. हाच तो हीच ते जागा आहे जिथे सिंघम मूवीची शूटिंग झाली होती. आणि हे जे लाईट दिसतंय ना, लाईट पोल, त्यांनी हे डोना पौलाची स्टॅच्यू आहे, तर त्यांच्या नावावरतीच हा डोना या बीचचं नाव Dona Paula पडलं आहे. तर बघू शकता तुम्ही, इथेच ती सगळी शूटिंग झाली होती सिंघम मूवीची. आणि भरपूर पुन्हा दोन तीन मूवी आहेत त्याच्या शूटिंग इथे झाल्या होत्या. मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तर तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा, खूप छान असा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मूड फ्रेश होऊन जाईल तिथे गेल्यानंतर. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि असेच मी नवनवीन तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत राहते. तर आता आम्ही वरती चाललो आहोत सेल्फी पॉईंटवरती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल मला. आणि हे बघा, डोना आणि पौला ह्या दोघांचं स्टॅच्यू आहे हे. आणि हा बघा सेल्फी पॉईंट आला आहे, तर बघू शकता तुम्ही. आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलो होतो सनसेट बघायला, पण वरती ना खूप कमी हवा लागत होता. तर मी बघा खालचा ना वरून तुम्हाला व्ह्यू दाखवते, खूप सुंदर असा दिसत होता.
बघू शकता तुम्ही. हे बघा, तिथे ही सिंघम मूवीची शूटिंग झाली होती आणि एक एक दुजे के लिए मूवी होती ना जुनी मूवी, ती तिची पण शूटिंग झाली होती इथे. इथे सगळं लावून आहेत, पोस्टर वगैरे लावून आहे. तुम्हाला लक्षात आलाच असेल आता. हा बघा तुम्ही, सिंघम मूवीची शूटिंग इथे होती तर त्याचे पोस्टर लागलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा लाग वाटला नक्की कॉमेंटमध्ये मला सांगा. बाय.